हाय, हॅलो, नमस्कार. कशात सगळेजणी? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता रविवार म्हटलं की दुप्पट काम. तर बघा, हा छोटा टेबल आहे, म्हणजे टिपॉय आहे, त्यामध्ये पावसाळ्यासाठी छत्री, रेनकोट लागतात, ते साहित्य यामध्ये आम्ही ठेवतो. आणि ह्या खुर्च्या त्याच्या शेजारी लावलेल्या आहेत. ॲक्च्युली आठ खुर्च्या घेतल्या होत्या, कुठं ठेवायच्या म्हणून बाहेर पोर्चमध्ये ठेवलेल्या आहेत. पोर्च आज एकदम नीट अँड क्लीन, स्वच्छ, डीप क्लिनिंग केलेलं आहे. आणि बघू शकता आजचा व्ह्यू. ह्या दोन ज्या काय मॅट आहेत ग्रीन कलरच्या, हिरव्या कलरच्या, त्या मी एक दिवसाआड करून असं धुत असते. खूप माती त्यामध्ये साठते, तर मला आवडत नाही, त्यामुळे मी एक दिवसाआड का होईना नेहमी स्वच्छ ठेवते, पॉझिटिव्हिटी आत यावी यासाठी. आणि हे गुलाबाचं फूल बघू शकताय, उमलायला लागले. आणि बाहेरचा व्ह्यू आजचा ग्रीन, हिरवागार. चला तर मग आज जाऊया. तर आत्ता माझी सगळी फरशी पुसून सुद्धा झालेली आहे, धुणं धुवून झालेलं आहे. पाऊस पडत होता म्हणून धुणं काय मी वरती अजून वाळत टाकलेलं नाही, पाऊस कमी आल्याशिवाय काय टाकणार नाही. आणि भांडीसुद्धा घासलेली आहेत. आणि जी काय मी पोती वर ठेवलेली आहेत बघा, एक्स्ट्राची भांडी बांधून मी आज वरती ठेवलेली आहेत. फायनली आज मुहूर्त निघाला, मुलाने ठेवण्यास मदत केली आणि भांडीसुद्धा झालेली आहेत. अजून काय स्वयंपाकाला घातलेलं नाही. नाश्त्याला शिरा केला होता. आत्ता ॲक्च्युली बघू शकता किती वाजलेले आहेत, बारा. रविवारचा दिवस आणि बारा वाजले. आता जेवणाला घालणार. आता शिऱ्याचं जे काय हे होतं, कढई ठेवली, भाताला इकडं मी चढवायला लागले. भात आणि डाळ लावून घेईन आत्ता. आणि भाजी बघणार, ही नको ती नको असं चाललंच होतं. आणि मी वांग्याचीच करणार होते, मला काही जास्त झंझटीची आज भाजी नको होती आणि कमी वेळात व्हावा, कारण ऑलरेडी बारा वाजलेले होते. एकला जेवायची आमची टायमिंग नेहमीची आहेच, सुट्टीच्या दिवशी एकला बसतात. हे बघा मी काय दाखवायला लागले, तर भातुकलीच्या खेळामध्ये मी लहान होते तेव्हा त्या खेळण्यामधला हा चमचा आहे. ॲक्च्युली माझ्या आठवणी लहानपणीच्या सगळ्या ताज्या झाल्या बघा. छोटी छोटी भातुकलीचं जे काय सेट असतो, छोटी भाताची भांडी, दुधाचं आणि छोटा गॅससुद्धा असतोय, अशा पद्धतीचं जत्रेमध्ये घेतलं होतं. त्यामधला हा चमचा ॲक्च्युली तसंच ठेवला होता आईनं. आणि मी जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मला ते भांडी माडे कमी होती, तेव्हा जेवढं साहित्य होतं तिनं तिच्याजवळचं दिलं होतं, त्यामध्ये हा चमचासुद्धा होता. तर बघा आता चमचा मी तो हळदीच्या छोट्या जो काय कंटेनर मी वापरते डबा, त्यामध्ये तो घालणार. मला छोटाच पाहिजे होता, तर तो काल चमचे घासताना सापडला. म्हटलं आता ह्या काढूया आणि हळदीमध्येच टाकूया. मग मी तो टाकून दिला. आणि आपली वांग्याची भाजी करायची म्हणून वांगी आणि कांदा चिरायला स्टार्ट केलं. आणि बघू शकता इकडे कुकरमध्ये मी डाळ ॲक्च्युली शिजायला टाकलेली आहे. आणि हे भांडं बघा, हे तेलाचं आहे. ते सुद्धा जेव्हा लग्न झालं तेव्हा मला भांडं हे तेलाचं दिलं होतं आईनं आणि मी ते घासून ठेवलं होतं काल. मग जास्त भांडी होती त्यात मला ते सापडलं. म्हटलं आता हे तेलाचं काढूया. खूप वर्षानंतर ते मी काढलं. लग्नाला सतरा वर्ष झाली तेव्हा दहा वर्ष मी ॲक्च्युली ते वापरलं होतं. पाच वर्षानंतर ते भांडं काढलं तेलाचं. तर त्यामध्ये तेल ओतूनसुद्धा मी ठेवलं. आता कसं होतं, एक एक किलोच्या पिशव्या आमच्यात तेलाच्या आम्ही घेतो, एकदम काय आणत नाही. अगोदर कसं डबा आणत होतो. आता हा कांदा लसूण मसाला आहे, लाल तिखट आहे कांदा लसूण मसाल्याचं. ते मला एक किलोचं पाकिट सापडलं. म्हटलं आता ते काढूया, ती चटणी पहिला संपवूया, कारण बरेच दिवस झालं ती चटणीसुद्धा आणून ठेवली होती. आता आणि मिठा काढून ठेवायचं होतं. मी मिठाची बरणीसुद्धा घासून ठेवली होती. म्हटलं आज सगळा मुहूर्तच निघाला. तेलसुद्धा काढण्यासाठी भांडं मिळालं आणि मीठसुद्धा काढण्यासाठी व्यवस्थित आपलं कंटेनरसुद्धा घासून मिळालं. आता मी चपातीचं कणिक मळायला घेतलेलं आहे. आणि इकडे बघा, आता मुलांना ही नको ती नको चाललं होतं. काल ॲक्च्युली मसुरा केल्या होत्या, त्यातल्या थोड्या शिजवून मी फ्रीजला ठेवल्याच होत्या. आता ती काय पोरं वांगं खाणारच नाहीत अजिबात. म्हटलं त्यांच्यासाठी मसुरा करूयाच. मग त्यांच्यासाठी मसुरा फोडणी टाकायला लागले. सिम्पलमध्येच टाकणार, आता काय कांदा पण चिरणार नाही मी, कारण वांग्यामध्ये मी कांदा टाकलाच होता. त्यामध्ये सिम्पल आपलं जिरं मोहरी हिंग हळद गरम मसाला तिखट मीठ हेच घालून करणार. त्यांना तसंच आवडतो. काय नसलं तरी चालते, सिम्पलमध्येच कर म्हणालीत, जास्त काय ताप करत बसू नको. आणि मिस्टर येणार आहेत दोन वाजता, त्यांचं कॉलेज आज रविवारचं असूनसुद्धा आठ ते दोन आहेच, त्यामुळे ते दोनला येतील. मी आणि त्यांनी दोनलाच बसणार आता, आणि मुलं एकला बसतील. आणि हे झाल्या झाल्या लगेचच मी चपात्या करून घेणार आणि लगेच दोघंजणं बसतील. तर अशा पद्धतीनं आजचा दिवस हाफ डे म्हणू शकताय. एकपर्यंतचं माझं रुटीन रविवारचं. तर बघा इकडे मसुरासुद्धा झालेले आहेत. मी वरण टाकलेलं आहे फोडणीला आणि इकडे कणिक मळून झालेली आहे. आणि बाहेर पाऊस पडायला चालू झाला, तेवढ्यात वर जाणारच होते मी सगळा स्वयंपाक करून घालायला, आणि पाऊस पडायला लागला, काही समजेनाच. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटले की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you so much. Keep supporting. Bye.